नमस्कार, मी अनुजा. तर Anuja shinde आम्ही लातूरकर या चॅनलमध्ये तुमचं मी मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत. तो अगदी हेल्दी आहे, लहानांपासून तो मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडणार आहे आणि रेसिपी चुकण्याची तुमची शक्यताच नाही आहे, कारण मी वाटीने प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पहिले मूग आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धा वाटी पोहे हे भिजवून घ्यायचे आहेत. मिक्सरला एक वाटण काढायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला मोड आलेले मूग हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याच्यामध्ये हिरवी मिरची चवीनुसार तुमच्या, आल्याचे 1 ते 2 काप, जर तुम्हाला लसूण चालत असेल तर लसणाच्या 2 ते 3 पाकळ्या आणि आपली कोथिंबीर घालायची आहे आणि याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. थोडेसे जिरेसुद्धा ॲड करा. पाण्याचं प्रमाण हे थोडंसं सुरुवातीला कमीच ठेवा, पाणी हे आपल्याला नंतरसुद्धा ॲड करता येतं. थोडेसे पोहे घालून याला मिक्सरला चांगलं अगदी फिरवून घ्यायचं आहे. रेसिपी ही लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडणारी आहे, त्याच्यामुळं तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा तरी करून पहा. असं आपल्याला मिश्रण याचं मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे, अगदी बारीक बनवून घ्या. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे 2 चमचे ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, अर्धा वाटी मी त्याच्यामध्ये आपलं तांदळाचं पीठसुद्धा घातलं आणि मिश्रण हे अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. बारीक वाटल्यामुळं काय होतं तर डोसा हा तुमचा कुरकुरीत आणि मस्त बनतो आणि ह्याला डोसासुद्धा म्हणू शकता किंवा आपला उत्तप्पा पण म्हणू शकतो तुम्ही याचा मुगाचा. तर ह्याच्यामध्ये आपण अर्धा वाटी तांदळाचं पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. अर्धा चमचा हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आहे या ठिकाणी आणि मिश्रण हे थोडंसं पातळच असलेलं सोपं जातं. जेव्हा तुम्ही डोसा बनवता ना तेव्हा त्याला तुमच्या गरजेनुसार पाणी घाला, जास्तही पातळ करायचं नाही, जास्तही आपल्याला या ठिकाणी घट्ट मिश्रण ठेवायचं नाही आहे. तर माझं मिश्रण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मी असं मिश्रण बनवलेलं आहे की चमचातून पटकन खाली पडतं. तर थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी तव्याला आणि त्याच्यावरती आता आपण हे मिश्रण घालून घेणार आहोत. पातळ किंवा जाड तुम्ही या ठिकाणी डोसा घालू शकता. त्याच्यावरती एक झाकण ठेवून द्या, म्हणजे पटकन वाफला जातो तो.
तर आपला हा डोसा असा तयार आहे. डोसा किंवा नाश्तासुद्धा म्हणू शकता तुम्ही. याला तुम्ही नारळाची चटणी किंवा सॉससोबतसुद्धा एन्जॉय करू शकता. दोन्ही बाजूनी मस्त असा कुरकुरीत आपण या ठिकाणी डोसा भाजून घेतलेला आहे. तर नवीन व्हिडिओपर्यंत जय श्रीकृष्ण. Thank you for.